सातारा जिल्ह्यात जावळी खोऱ्यातल्या दरे मुनावळे या भागातल्या कोयना बॅकवॉटर परिसरात जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प विकसित करण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या इमारतीचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अभिनेते नाना पाटेकर, शंभूराज देसाई, शिवेंद्रसिंह राजे भोसले आदी मान्यवरांच्या हस्ते आज झालं. या प्रकल्पात पर्यटकांसाठी boat club, houseboat, scuba diving, jets ski यासारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सातारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी आणि रेशीम उत्पादन वाढीसाठी प्रोत्साहन देण्याकरता दरे तर्फ तांब इथे बांबू मूल्यवर्धन केंद्र आणि वनसंवर्धन प्रकल्प मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आला आहे. या उपक्रमाचं लोकार्पणही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं.
रुपये आपण MMRDA कडून दिले. त्याचबरोबर 225 मॉडेल स्कूल जे आहेत यासाठी देखील जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांनी जसं आपल्या सांगलीला केलं तसं इथं आपण त्याचं अपग्रेडेशन करतोय. म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आपलं अभियान आहे, त्याच्यामध्ये मॉडेल स्कूल होतील. PSC आपण जवळपास 84 PSC upgrade करताय. म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि त्याचबरोबर या पर्यटनाला देखील चालना देऊन या पर्यटनामुळे देखील आज आपला जो मुंबईला जाणारा, शहरामध्ये जाणारा तरुण आहे तो रोजगारासाठी बाहेर जाता कामा नये आणि गेलेला पुन्हा परत आला पाहिजे, अशा प्रकारचं योजना मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेल्या आहेत, ह्या केलं पाहिजे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, पर्यटनासाठी जवळपास 426 कोटी रुपये आपण मंजूर केले.